संकटात प्रत्येकाला देव आठवतो. सध्या अन्न आणि पाणीपुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर चहूबाजूंनी आरोपांच्या फैरी झडत आहेत. एकामागून एक आरोपांचे बॉम्बगोळे त्यांच्यावर डागण्यात येत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासाठी भुईकोट केल्याचे विरोधकांचं मत आहे. सर्व बाजूंनी कोलाहल माजले असताना मंत्री धनंजय मुंडे हे भगवानगडाला शरण गेले. डीपीडीसीची बैठक झाल्यानंतर ते कडक भगवानगडावर मुक्कामी पोहोचले. त्यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. त्यांच्याशी सगळ्या बाबींवर हितगुज केली. त्यांच्या भगवा भावना व्यक्त केल्या. आपबीती सांगितली. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता भगवानगड कुणाच्या पाठीशी उभा राहिला याची राज्याला उत्सुकता लागली आहे. प्रत्येक हजार हजार काळातील इतिहासाचा धांडोळा घेतला तर राज्यसत्तेला धर्मपीठाची आवश्यकता असतेच, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मानवी इतिहासात राजकीय व्यक्तीला अंधांग शक्तीचे पाठबळ हवेच असते. त्याच न्यायाने मंत्री धनंजय मुंडे यांनी काल भगवानगडावर मुक्काम ठोकला. यांची व्यथा, यांची बाजू, यांच्यावरील वालंड आरोप यांच्याविषयी त्यांनी महत्त्वाची चर्चा केली. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. आध्यात्मिक चळवळींचे प्रेरणास्थान असलेल्या भगवानगडावरून त्यांनी सध्याच्या राजकीय चिखलफेकीवर सामाजिक ध्रुवीकरण, समाजातील तेढ यावर भाष्य केले. त्यांनी धनंजय मुंडे यांना सर्वोच्च प्रकरणात क्लीनचिट दिली. इतकेच नाही तर भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे असल्याचा थेट संदेश दिला. धनंजय मुंडे या गडावर आल्यावर त्यांची मानसिकता जाणून घेतली. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तरी त्यांच्या बाजूने जाणूनबुजून गुन्हेगार ठरवले जात आहे. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप सगळ्यांचे संप्रदायाचे नुकसान आहे. भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही? मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही. धनंजय मुंडे यांच्याबरोबर मीडिया ट्रॉल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ या निमित्ताने निर्माण होत आहे. पक्षाचे नेते यांना देखील याची जाणीव आहे की मुंडे गुन्हेगार नाही. धनंजय मुंडे यांनी किती सोसावं, असे नामदेव शास्त्री म्हणाले. ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संतांनी जातीयता नष्ट करण्याचे काम केले. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जातीय सलोखा टिकून राहिला तर राजकारण्यांनी राज्यात जातीवाद आणला. त्यांची छळ आता वारकरी संप्रदायालासुद्धा बसली आहे. जातीय सलोखा टिकवण्यासाठी वारकरी संप्रदायाचे काम आहे, असे नामदेव समाजशास्त्री म्हणाले.